माहेरची ओढ तर प्रत्येक माहेरवाशिणीला असतेच. त्यातून जर बालपण आठवले तर पहिल्यांदा आठवते ते माहेरचे अंगण आणि तेथील आठवणी. यावरच आधारित ही कविता सर्वच माहेरवाशिणींसाठी. विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. लहानपणी रंगले होते भातुकलीच्या खेळात, विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. आजीची गोष्ट ऐकून झाले फारच दिवस, आजोबांच्या अभंगांचा लागला कानांना तरस. आजीची गोष्ट ऐकून झाले फारच दिवस, आजोबांच्या अभंगांचा लागला कानांना तरस. आजी म्हणेल आली दमून माझी नात, विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. आजी म्हणेल आली दमून माझी नात, विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. लहानपणी रंगले होते भातुकलीच्या खेळात, विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. तेल लावून देईल केसालय, न्हाऊ माखू घालेल आई. पंचपक्वान्नाचं जेवण ताटात गोड पुरणपोळी. तेल लावून देईल केसाला, न्हाऊ माखू घालेल आई. पंचपक्वान्नाचं जेवण ताटात गोड पुरणपोळी. बसवून शेजारी खाऊ घालेल दहीभात, विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. बसवून शेजारी खाऊ घालेल दहीभात, विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. लहानपणी रंगले होते भातुकलीच्या खेळात, विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. बाप म्हणेल माझा अंगणातच का बसली, अजून नाही का तू ही ओसरी विसरली. बाप म्हणेल माझा अंगणातच का बसली, अजून नाही का तू ही ओसरी विसरली. बसेन म्हणते इथेच शेंगदाणे फुटाणे खात, विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. बसेन म्हणते इथेच शेंगदाणे फुटाणे खात, विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. लहानपणी रंगले होते भातुकलीच्या खेळात, विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. भाऊबीजेची ओवाळणी हट्ट करून घेतली, एका चॉकलेटचीही वाटणी करून खाल्ली. भाऊबीजेची ओवाळणी हट्ट करून घेतली, एका चॉकलेटचीही वाटणी करून खाल्ली. लाडका भाऊ बिलगेल ताई ताई म्हणत, विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. लाडका भाऊ बिलगेल ताई ताई म्हणत, विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. लहानपणी रंगले होते भातुकलीच्या खेळात, विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. काका म्हणतील हळूच आणूया नवीन ड्रेस, काकू विसरेल कशी पुतणीची दृष्ट काढण्यास. काका म्हणतील हळूच आणूया नवीन ड्रेस, काकू विसरेल कशी पुतणीची दृष्ट काढण्यास. न्हावून निघू दे थोडी काका काकूंच्या प्रेमात, विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. न्हावून निघू दे थोडी काका काकूंच्या प्रेमात, विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. लहानपणी रंगले होते भातुकलीच्या खेळात, विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात.
मैत्रिणींची दंगामस्ती कलकलाट सारा कानी पडू दे. खेळलेल्या काचा कवड्या खडे जिबली नि सागरगोट्या सारे सारे आठवू दे. मैत्रिणींची दंगामस्ती कलकलाट सारा कानी पडू दे. खेळलेल्या काचा कवड्या खडे जिबली नि सागरगोट्या सारे सारे आठवू दे. हरवून जाऊ दे इथेच मैत्रिणींच्या घोळक्यात, विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. हरवून जाऊ दे इथेच मैत्रिणींच्या घोळक्यात, विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. लहानपणी रंगले होते भातुकलीच्या खेळात, विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. अंगणात झोपून पाहिल्या आकाशीच्या चंद्र चांदण्या, कधी पाहिला तारा निखळताना, ढगात दिसला कधी बागुलबुवा वेडावताना. अंगणात झोपून पाहिल्या आकाशीच्या चंद्र चांदण्या, कधी पाहिला तारा निखळताना, ढगात दिसला कधी बागुलबुवा वेडावताना. गार वाऱ्याच्या झुळुकेत झोप लागू दे निवांत, विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. गार वाऱ्याच्या झुळुकेत झोप लागू दे निवांत, विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. लहानपणी रंगले होते भातुकलीच्या खेळात, विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात. विसावू दे थोडी माहेरच्या अंगणात.